लोकशाही वाचवण्यासाठी मारकडवाडीची लढाई, काँग्रेस पक्ष ग्रामस्थांच्या सोबत राहणार, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची प्रतिक्रिया. नानाभाऊ पटोले यांची मारकडवाडीला भेट. ईव्हीएम हटवून बॅलेटवर निवडणुका घ्याव्यात ही लोकभावना असून लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली जनआंदोलन उभा करून न्यायालयात सुद्धा दाद मागणार असल्याचेही त्यांनी ग्रामस्थांना पटोले यांनी सांगितले. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, प्रदेश प्रवक्ते अतुल लोंढे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, माजी आमदार बंटी सपकाळ, माजी आमदार रामहरी रुपनर, आदित्य फत्तेपूरकर, यशपाल भिंगे, तिरुपती परकीपंडला, शंकर नरोटे, गिरीधर थोरात, संजय गायकवाड, शिवशंकर अंजनाळकर, गणेश वड्डेपल्ली, अप्पा सलगर, महेश वड्डेपल्ली यांच्यासह शहर जिल्ह्यातील पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते चर्चा करणार आहे तिथं. त्याच्यामुळे त्यांना वाटत होतं की मी तुम्ही आमच्या गावाला पहिल्यांदा येताय आणि तुम्ही नसा मी नसेल तर बरोबर नाही. मी म्हटलं तुम्ही जा तुमचं, कारण की ही पण कायदेशीर आपल्याला लढाई लढावी लागणार आहे. हे लाताचे भूत आहे, ते बातानं मानणार नाही. म्हणून सगळ्या प्रक्रियेमध्ये जाऊ आणि पुढच्या काळात एक मोठं जन आंदोलन महाराष्ट्रात तर उभं होईल, पण पूर्ण देशामध्ये उभं करण्याचा एक संकल्प या मारकडवाडीच्या मातीमध्ये या ठिकाणी मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून नाना पटोले या ठिकाणी करतोय. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना या चांगल्या अभियानाच्या बाबतच्या धन्यवाद देतो आपल्याला सगळ्यांना मनापासून. आणि मी स्वतः मुख्यमंत्र्यांना हे गुन्हे दाखल जे केलेले आहेत आपल्यावर त्यांना सांगतो की तातडीने गुन्हे वापस घेतले पाहिजे आणि या लोकांमध्ये जे काही भय निर्माण करण्याची, भीती निर्माण करण्याचा प्रयत्न हा प्रशासनाच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे हा तातडीने थांबवला पाहिजे, नाहीतर याचे परिणाम पुढच्या काळात या जन आंदोलनामध्ये याचे परिणाम फार वाईट होऊ शकतील, हेही तुम्हा आम्हाला कोणाला नाकारता नाही. अशा पद्धतीने मी त्यांना समजावून सांगणार आहे. आणि मला विश्वास आहे की आपल्याला लावलेले गुन्हे शासन वापस घेईल, नाही घेतलं तर मग लढाई लढाईच्या पद्धतीनं आपण लढू. हां, आम्ही एवढ्या मेंढ्या एका काडीवर पिलवतो, पा एक आम्ही हात दाखवत पण नाही, असा हात इथंच ठेवतो पाठीवर लाठी आणि खांद्यावर घोंगडी, इशारा केला तरी ते धावतात. आमच्या लोकांशी कोणी खाजवलं तर काय होतं त्याचं. म्हणून मी पुन्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मला खरंच मी मी त्यावेळेस दिल्लीत होतो ज्यावेळेस आपल्या गावची घटना झाली आणि त्या दिवशीच निवडणूक आयोगाकडे, केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आमची मिटिंग होती आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला तुमच्या गावाचा उल्लेख मी त्या ठिकाणी मुद्दाम केला. तिथेही सांगितलं मी की आमच्या महाराष्ट्रामध्ये जनतेलाच मान्य नाही हा निकाल. मारकडवाडीने ही सुरुवात केलेली आहे.
आणि म्हणून निवडणूक आयोगाला फार घाबरलेला आहे तो, त्यांना आकडे जुळत नाही. त्यांच्या वेबसाईटवरून त्यांनी आपल्या आता महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका झाल्या त्याचे सगळे आकडे काढून टाकले, पोर्टल बंद करून टाकले. मग चोर आहे की नाही त्यांच्या मनात? शहात्तर लाख मताचा हिशोब कसं का देत नाही? हे सगळंच आहे. त्याच्यामुळे हे जे मशीनचं समर्थन करणारी लोक येतात त्यांचं आता काय सांगावं मला काही कळत नाही, तर जाऊ द्या. मी पुन्हा आपल्याला पुन्हा धन्यवाद देतो. मला पुन्हा कारण की हे उद्याचं, कारण की मी नंतर आम्ही तातडीनं त्या पद्धतीचा प्रोग्राम घेऊ आणि वेळ आला तर ही चळवळ आपल्या राहुलजीचं जसं भारत जोडो यात्रा कन्याकुमारी ते काश्मीर जी सुरू झाली होती तशीच ही यात्रा आपल्या मार्तंडवाडीतूनच सुरू होईल असं मला वाटतं आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो आहे की मी आज मुद्दामून तुमच्या गावाला आलेलो आहे. मी तर फार काही भाषण करायला आलो नाही आहे, भाषण द्यायला संधी खूप आहे. काही लोक येऊन गेलेत इथं भाटासारखे बळबळून गेलेत की राजीनामे द्यावेत, बिलकुल त्यांचं आता ते निवडणूक आयोग यांचीच कठपुतली आहे, त्यांनी त्याचं एक ऑर्डर घेऊन यावं की आता पुढच्या निवडणुका या आम्ही बॅलेटवर घेऊ तातडीनं. उत्तमराव, मी, आम्ही खूप लोक आहोत राजीनामा द्यायसाठी तयार, आणि जाऊ ना बॅलेटला पुढं. मी एक लाख मतांना निवडून येणार होतो, माझं दोनशे आठवर आणून ठेवलं, माझे मतच तसेच करून टाकले. मी तुम्हाला सांगत आहे की आम्ही कोणाला, आम्ही पण आम्हालाही कळायला कारण नाही. जर तुमची परिस्थिती आहे तशी आमची पण आहे, कळायलाच कारण नाही. आणि हे भयानक आहे आणि त्याचा आवाज मी तुम्हाला सांगतो, आज रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा मानगाव म्हणून आहे, त्या गावामध्ये आंदोलन झालं, त्यांनी पण डेमो द्यायला गेले तर पोलिसांनी त्यांनाही थांबवलं, तिथेही लोक जमा झाली. आता अनेक गावामध्ये ग्रामसभेचे ठराव करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि आता बॅलेटवरच मतदान झालं पाहिजे अशा अनेक गावामध्ये आता सुरू झाले. जसं आता सोलापूर जिल्ह्या आपल्या इथं कराड जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे, कोळेवाडीला, अशा अनेक गावात आता हे सुरू झालेलं आहे. आणि म्हणून याची सुरुवातच देशामध्ये मार्तंडवाडीने केलेली आहे आणि म्हणून मार्तंडवाडीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हे निवडणूक हारणं आणि जिंकणं हा भाग नाही आहे. आणि मी पोलिसांना पण सांगेन, सरकार येतात जातात, पण जे लोकशाहीची लढाई लढतात त्याच्याच मागं आपण उभं राहिलं पाहिजे. कारण की जे काय सांगतात काय नाही, कारण इंग्रजाच्याही सैन्यामध्ये जेव्हा भारतीय काही सैनिक होते, पण जेव्हा आपल्या भारताच्या लोकांवर अन्याय करायचं होतं तर ते इंग्रजातलेही काही सैन्य इंग्रजाच्या विरोधात गेलेच ना. मंगल पांडे हा त्याच्यातलाच एक भाग होता. तर आमच्या पोलिसांमध्ये मंगल पांडे व्हावेत.
मी या लोकांची चळवळ ही लोकशाही वाचवण्यासाठी आहे, हरणे जिंकण्याची नाही आहे. इथलं कोणाला आमदार बनायचं किंवा काही बनायचं हा भाग नाही आहे. ही लोकशाही वाचली पाहिजे, आमचं मत वाचलं पाहिजे, आमचा मताचा अधिकार वाचला पाहिजे, ही लढाई आहे. आणि जबरदस्ती आमच्या लोकांवर गुन्हे दाखल केले. एकशे चौवेचाळीस कशाला लावायची? एकशे चौवेचाळीस याच्यासाठी लावली जाते की दोन समूह हत्यार घेऊन उभे आहेत, मारतील, तणाव आहे गावामध्ये. हे लोकशाही पद्धतीनं तुम्ही मतदान आणि कोणतं काही, आणि काल ते अजितदादा सांगत होते विधानसभेत, निवडणुका घेण्याचा अधिकार निवडणूक विभागाला आहे. तर यांचं म्हणणं होतं आमची निवडणूक नाही आहे, आम्ही दिलेलं मत आम्हाला तपासायचं आहे. हे तुमचं आज मतदान केलं नाही ते त्याचं उत्तमराव जानकर साहेबांना जास्त मतं मिळतील म्हणून ते ग्राह्य पकडले जाणार नाहीये. हा डेमो होता तुमचा आणि त्याला अडवण्याचं काही कारणच नाही. म्हणून तुम्हाला अडवलं याचाच अर्थ मशीन में दाल में काला नाही, दालच काळी आहे, <laughs> काळी आहे. नाही तर हिंमत नाही ना त्यांना, त्यांना कळलं तर पाहिजे होतं, करू द्या ना, ते त्यांच्या मनात चोर नसेल. आणि तुम्हाला समजा मागपोल करायचं असेल, मागपोलचा अर्थ काय असतं, त्याला ग्राह्य पकडलं जात नाही. निवडणूक आयोग पण आपल्याला सुरुवातीला सकाळी सात वाजता मतदान होत असेल तर तुम्हाला साडेसहा वाजता अर्धा तास मागपोल करतो, सगळं मशीन क्लिअर करून, आणि मग ते मग ते ग्राह्य पकडलं जात नाही. अधिकारी असतात तुमच्या आमोरसमोर, मग ते तुम्हाला तपासायला लावतात, तर तुम्ही पण मागपोल करत होतात, तर तुम्हाला अडवायचं काही कारणच नाही. म्हणजे तुम्हाला अडवलं, हे बाबाजी तुम्ही सांगितलं ना, असंच काम आहे, गडबडच आहे. आणि गडबड आम्ही हारलो म्हणून नाही, आम्ही मी इथं याच्यासाठी आलो की लोकशाही वाचवण्यासाठी जे कोणी पुढाकार घेतील त्यांच्या मागं उभं राहणं. आमचं सरकारही आलं असतं, समजा मी तुम्हाला सांगतो, मी प्रतापराव मला टीव्हीवाले विचारले, तुम्ही सांगितलं, मग आमचंही सरकार आलं असतं आणि ही अशी गडबड दिसली असती. रात्रीच्या बारा वाजता तुम्ही सांगता की इतकं मतदान झालं, त्या अंधारात कसं झालं ते आम्हीच निवडणूक आयोगाला प्रश्न विचारला असता. कारण की आम्ही तर आलो, सत्तेत आलो, तर काय आम्ही कायम अमरपट्टा नाही घेऊन आलो, पाच वर्षानंतर पुन्हा लोकांच्या समोर जावं लागलं. तर मूळ प्रश्न असा आहे की लोकशाही वाचेल तर तुम्ही आम्ही वाचू, संविधान संपवून नाही देणार असं म्हणतात हे लोक. अहो हे आता तुमचं मतच गायब झालं तर त्याच्यानंतर काय वाचलो, काय वाचलं? आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे जी काही आली पगारी लोक इकडे, त्यांना फार काही ग्राह्य करू नका. आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे, बाबाजींना त्यांना बोलता येत नाही तरी तुम्ही इथं बोलायला आलात.
तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला आपण ग्राह्य पकडा. काँग्रेस पार्टी मार्तंडवाडीच्या सगळ्या योद्ध्यांच्या मागं उभी राहणार हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहो. आणि पवार साहेबांनी सांगितलं आज, उत्तमरावजी मला काल माझ्याबरोबर होते दिवसभर, ते कालच संध्याकाळी दिल्लीला गेले. आज आमच्या तिथले सुप्रीम कोर्टाचे वकील आणि पवार साहेब या सगळ्यांशी बसून आज ते चर्चा करणार आहेत तिथं. त्याच्यामुळे त्यांना वाटत होतं की मी तुम्ही आमच्या गावाला पहिल्यांदा येताय आणि तुम्ही नसा मी नसेल तर बरोबर नाही. मी म्हटलं तुम्ही जा तुमचं, कारण की ही पण कायदेशीर आपल्याला लढाई लढावी लागणार आहे. हे लाताचे भूत आहे, ते बातानं मानणार नाही. म्हणून सगळ्या प्रक्रियेमध्ये जाऊ आणि पुढच्या काळात असं म्हणावं लागतंय की मी निवडून आलो म्हणून असं म्हणावं लागते. तर त्या आमदारांनी शपथ घेत असताना सांगितलं की मी निवडून आलो नाही म्हणून. अजूनही हे चिमटे घेऊन बघतात, हे चिमटे घेऊन बघतात खरंच आम्ही निवडून आलो का? हे यांची अवस्था अशी झालेली आहे. म्हणजे एका आमदाराने खरंच बोलून घेतला, म्हणजे शपथ घेतली, ते रेकॉर्डला आहे. तुम्ही पण आता युट्यूबला गेलात तर तुम्हाला त्या आमदाराचं नाव आता मी नाही सांगणार, मग तुम्हाला सांगतो कानात, मग यांना दाखवा सगळ्या मीडियावाल्यांना, त्यांनाही माहीत आहे.
आमशा पाडवी.
तर मी तुम्हाला सांगतो की ही परिस्थिती आज राज्यामध्ये, म्हणजे आलेले निवडून जे आहेत या सत्ता पक्षामधले, त्यांनाही वाटतं की आम्ही निवडून कसं आलो. जनतेने प्रश्न उपस्थित केले आणि भाडोत्री काही लोक येऊन या पद्धतीनं वक्तव्य करत असतील, शरद पवार साहेबांबद्दलची टीका करत असतील, राहुल गांधीबद्दल बोलत असतील, व आमचं हारलं की जिंकलं याचं नाही. काँग्रेसनं या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिल्यानंतर अनेक वर्ष जनतेच्या आशीर्वादाने सत्तेत राहिले आणि देश पुढे नेला. दोन हजार चौदा पर्यंत आपल्याला माहितीसाठी सांगतो की या देशावर पंचावन्न लाख कोटीचं कर्ज होतं. आज दहा वर्षामध्ये फार विक्रमी प्रधानमंत्री या देशामध्ये आलेले आहेत. पाच वर्षामध्ये पंचावन्न कोटीचं कर्ज, दहा वर्षात पंचावन्न कोटीचं कर्ज दोनशे वीस लाख कोटीचं झालं. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं आर्थिक धोरण बदलवलं. आमच्याकडून टॅक्स घेतला जात नव्हता, शेतकऱ्यांकडून टॅक्स घेतला जात नव्हता, मोठ्यांकडून टॅक्स घ्यायचं आणि तेव्हा आपल्या गावाला पिण्याचं पाणी, रस्ते, लाईट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी उभ्या झाल्यात. यानं जसं यांचं दोन हजार चौदाला सरकार आल्यानंतर जीएसटी आणला आणि जीएसटी मधून तुमच्या खिशातले पैसे घेऊन चालले. काँग्रेसच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे बाबासाहेब आंबेडकर काही यांच्यावर नाही राहते, तुम्ही गहाण राहतात त्याच्यात, देशाची जनता गहाण राहते आणि मग तुमच्याकडून महागाईच्या रूपानं पैसे काढले जातात आणि जीएसटीनं ते पैसे एक लाभार्थी आहे देशामध्ये त्यांचा, तुम्हाला सगळेच पाठवा इकडे, तर नाही, अजून एक लाभार्थी परवा शपथविधी झाल्यानंतर त्यांची बेनामी संपत्ती जी होती त्यांच्या नावावर नव्हती, त्यांनी सांगितलं होतं की माझ्या नावावर नाही आहे ही संपत्ती, माझी नाही आहे. पण जशी शपथविधी झाली एका भावाला एक हजार कोटीची प्रॉपर्टी देऊन टाकली. तर हे ही जी काही परिस्थिती आहे, ही जी परिस्थिती आपण पाहतोय ही भयानक आहे. आणि यांना काय आहे, आता दिल्लीच्या सीमेवर शेतकरी एम एस पी म्हणजे आमच्या शेतीच्या भा-, पिकाला आम्हाला लागणाऱ्या खर्चावर हमीभाव मिळाला पाहिजे, तो कायदा केला पाहिजे म्हणून लोक दिल्लीच्या सीमेवर श-, सरकारला मागणी करतात. त्यांना लाठीचार्ज केला जातोय, त्यांच्यावर अशी धुळाच्या कांड्या सोडल्या, काही लोक मेलीत, काही लोक बेहोश झालीत, त्यांना बोलायला सरकार तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाच लोकांना बोलवा, आमचं म्हणणं आहे का, सरकार ऐकायला तयार नाही, लाठीचार्ज केला जातो. शिकलेले मुलं मुली आहेत, त्यांनी आंदोलन केलं, त्यांच्यावर लाठीचार्ज केला जातो. यांचं भाजपचं सरकार आहे उत्तर प्रदेशमध्ये, त्यांनी तर असा कायदाच करून टाकला की कोणालाही मोर्चा काढायचा अधिकार राहणार नाही. काय हिटलरशाही आली, हुकुमशाही आली, मग मतदाता राजा कशाला म्हणता आम्हाला? मतदान संपलं की झालं का तुमचं काम? आता यांना तुमची भीती राहिली नाही. मताची भीती सगळ्याच राजकीय राजकीय पक्षाला राहते, म्हणून तो आपल्या सगळ्या लोकांना विचारतात. आता मताची भीती संपली या लोकांची आणि मताची भीती संपली आणि म्हणून यांना सत्ता आल्यानंतर यांना जे काही विकवा करायचं असेल, राज्य विकून टाकायचं, देश विकायचं, ते विकतील. ही भीती जी आता जी संपलेली आहे ती भीती कायम राहिली पाहिजे आणि माझा मताचा अधिकार हा कायम राहिला पाहिजे. मी जे सरकार माझ्या मतानं निवडून आणायचं असेल तो माझा अधिकार असला पाहिजे. ही लढाई तुम्ही मार्तंडवाडीवाले लढताय म्हणून तुम्हाला शालूट करायला इथं आलेलो आहे. मी आपल्याला आवर्जून सांगतोय की जेव्हा आमचे प्रवक्ते अतुल लोंढेजी तुमच्या गावाला येऊन गेले, त्यांनी सगळी माहिती मला दिली. त्याच्यानंतर मी राहुलजींना ही सगळी माहिती दिली आणि त्यांनी तातडीने हे सगळ्या माहिती घेण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या गावातली माती पण आम्ही स्वतः अतुलजी घेऊन आलेत आणि ती आता राहुलजीच्या हातानं तिथं बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीच्या चरणी ते मार्तंडवाडीची माती तिथं ठेवायची, अशा पद्धतीची भूमिका आमची आहे. आणि राहुलजींचं स्वतःचं मत असं आहे की आता जसं एक मिठाचा सत्याग्रह ही चळवळ आपल्या राहुलजींचं जसं भारत जोडो यात्रा कन्याकुमारी ते काश्मीर जी सुरू झाली होती, तशीच ही यात्रा आपल्या मार्तंडवाडीतूनच सुरू
खराब चालेल.
मला तू माझ्या नंतर बोल.
थोडं थोडं घ्या, फुल झालं. महत्वाचं स्टार्ट झालं, स्टार्ट झालं, नाव घ्यायचे.
नाही, भंडाऱ्याने सुरुवात झाली पाहिजे ना.
सर्वप्रथम मी आपल्या जनतेचं, जनतेने घेतलेला जो ऐतिहासिक निर्णय आहे त्याला काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सलाम करण्यासाठी इथं आलेलो आहे. सलाम म्हणजे शालूट. आपल्या बाजूचे देश असतील, श्रीलंका असतील, या सगळ्या देशाच्या लोकशाही आता संपुष्टात यायला निघाल्या. भारतामध्ये सुद्धा ईव्हीएम मशीनवर मतदानाची जे काही आज लोक